Shri Swami Samarth मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास स्त्री व पुरुषांनी आवर्जून पाळा. महत्त्वाचे नियम दुर्मिळ तोडगे. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणारे व्रत वैकल्याला फार महत्त्व आहे. जाणून घ्या व्रताची संपूर्ण पूजाविधी. मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धिकार ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारा आहे. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करू शकता. या दिवशी बऱ्याच स्त्रिया उपवास करतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावने आणि विश्वासाने करावे. श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावर कायम कृपा करेल. महालक्ष्मीचे व्रत कसे करावे? पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात किंवा पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं अवश्य काढावी. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पान, करवंदाचे पान आणि भाताच्या पारंब्या वापरा आणि कलश स्थापित करा. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करा. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. कलशाला हळद कुंकू लावून कलशात दुर्वा, एक नाणं, एक सुपारी ठेवा. विड्याचे पात अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, बारीक बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा लावा. घराबाहेर आणि अंगणातही दिवा ठेवा. पूजेनंतर प्रसाद वाटून घ्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलावून त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळे, 1 रुपया देऊन हळद कुंकू द्यावे. श्री महालक्ष्मीची प्रतिष्ठापना. महालक्ष्मी देवीची स्थापना करताना तिचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवाची स्थापना करण्यापूर्वी घरातील जा स्वच्छ करून घ्यावी. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा. त्याभोवती रांगोळी घालावी. थोडे गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या मध्यभागावर वर्तुळाकार पसरून ठेवावे. पितळेचा किंवा चांदीचा स्वच्छ तांबा घेऊन पाण्याने पूर्ण भरावा. त्यात एक सुपारी, एक नाणे व दुर्वा घालाव्यात. 5 प्रकारच्या झाडाची पाने डोहाळ्यात किंवा 5 झाडांची प्रत्येकी 5 पाने कलशाच्या तोंडावर रचून त्यावर तांदळाची, नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे एक नारळ ठेवावा. हळद व कुंकवाची बोटे कलशाच्या बाहेरच्या लावावीत. तांदूळ किंवा गहू पसरलेल्या चौरंगावर हा कलश नीट ठेवावा. श्री महालक्ष्मीचे चित्र कलशाला चिटकून किंवा टेकवून ठेवावे. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः हा मंत्र स्वतःच म्हणून आचमन करावे. पळीने पाणी हातावर घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातातील पाणी तामणात सोडावे. नंतर देवीला स्नान घालावे. हळदी कुंकू फुलं वाहून देवीपुढे उदबत्ती ओवाळावी. धूप दाखवून निरांजन ओवाळून देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास 15 नियम. 1. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करावी व उद्यापन शेवटच्या गुरुवारी करावे. 2. हे व्रत कोणत्याही कन्या, सवाष्ण स्त्री किंवा पुरुष करू शकतात. 3. व्रतधारी स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा.
4. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळाचे सेवन करावे. 5. रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. 6. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावे. 7. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. 8. पूजा करताना असमर्थन असल्यास एखाद्या इतर भक्ताकडून पूजा करावी, मात्र उपवास स्वतः करावा. 9. लक्ष्मी धन संपत्ती प्राप्तीसाठी पुरुष भक्त श्री लक्ष्मी महात्म्याचा पाठ करू शकतात. 10. ही पूजा शक्य तितक्या प्राप्तकाळी करावी. 11. दिवसभर उपवास करून त्यानंतर सायंकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून मगच उपवास सोडावा. 12. या व्रताला खंड पाडू नये. काही आकस्मिक अडचण आल्यास कुटुंबातील अन्य सदस्याने उपवास व पूजा करावी. 13. महालक्ष्मी व्रताची कथा आवर्जून वाचावी. 14. 7 कुमारिकांना वा सवाष्ण स्त्रियांना हळदी, कुंकू, फळ द्यावीत. तसेच व्रताच्या पहिल्या वर्षी लक्ष्मी व्रत काठाची किंवा पुस्तके वाटावीत. 15. असं म्हणतात, जो कोणी या व्रताचे पालन करतो त्याच्या संसारात महालक्ष्मीचे वरदहस्त टिकून परिणामी धनधान्य समृद्धी यांची वृद्धी होते. करणाऱ्यांनी ही काळजी घ्यावी. स्त्रीनी बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळाचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांती आणि आनंदी असावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. वाद भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. उपाय. 1. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घराच्या मुख्य दरवाजावर देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढणे किंवा लावणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरात धनाची देवी वास करते. 2. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी प्रत्येक व्यक्तीने माता लक्ष्मी आणि नारायण यांच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करावी आणि खीर किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा.
यासोबत विष्णूजींना गूळ आणि हरभरा अर्पण करावा. याने दोघांचेही अपार आशीर्वादाचा तुमच्यावर वर्षाव होईल. 3. या दिवशी देवी लक्ष्मीच्या सिंहासनाला आंब्याच्या किंवा आवळ्याच्या पानांनी सजवावे आणि कलशाची स्थापना केल्यानंतर लक्ष्मीसह भगवान विष्णूंची पूजा करावी. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. 4. मार्गशीर्ष गुरुवारी गाईला गूळ, हरभरा डाळ आणि हळद खाऊ घातल्यास श्रीहरीचा विशेष आशीर्वाद मिळतो. एवढेच नाही तर या दिवशी गाईला तिलक लावून तिची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. 5. या दिवशी मंदिर आणि तुळशीखाली दीपदान अवश्य करावे. याने कुटुंबावर येणारे सर्व आर्थिक संकट दूर होतात. 6. रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होतो. 7. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी भगवान विष्णू आणि लक्ष्मीला पूजा करावी. या दिवशी लक्ष्मी देवीला खीर नैवेद्य म्हणून अर्पण करावे. तसेच भगवान विष्णूंना गूळ आणि चणे अर्पण करावे. 8. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी गाईला गूळ, चण्याची डाळ आणि हळद मिसळून खाऊ घालावे. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी गाईला टिळा लावून गाईची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. 9. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेला हळदीच्या पानावर हळकुंड अर्पण करावे. Shree Swami Samarth. धन्यवाद.